म्हातारे आहेस का घरात? आहेस आहेस.
गणा, अरे इतक्या सकाळी सकाळी कोण?
कोण आलंय बघ. माझी बायको.
अरे सुनबाई आले का माझी?
ये ये. रत्ने, ही माझी मुंबईतली आई. पाया पड, पाया पड, वाकून वाकून पाया पड.
वाकून कसं जमायचं?
असू दे असू दे,
असू दे असू दे, सहा महिन्याने पड.
वय
अगदी नक्षत्रासारखी आहे तुझी बायको.
हा, शेंडे नक्षत्र.
मुंबईला कशी आलीस?
एसटीनं.
ती बाळणपणासाठी आली.
हो का?
गावी बाळणपण केलं तर सगळ्या मुलीच होतात. एकदा मुंबईच्या दवाखान्यात ट्राय करूया.
आई म्हणाली जोगेश्वरीला एक बाबा आहे, त्याच्याकडून विभूती घेतली म्हणजे मुलगा होतो.
ए, कुठल्या बाबाकडे जायची वार्ता करायची ना, असली खुळं मला चालायची नाहीत.
मग निदान महालक्ष्मीला तरी घेऊन चला.
ही काय समोर तुझी महालक्ष्मी उभी आहे, तिचा आशीर्वाद घे.
आई मला आशीर्वाद दे की माझा मुलगा सुंदर होऊ दे, तो शिकून सवरून चांगला मोठा होऊ दे, त्याला चांगली नोकरी मिळू दे, गिरणीत नाही तर गोदीत.
म्हणजे माझ्यासारखा. <laughs> सरड्याची धाव कुंपणा पर्यंत. अगं चांगला डॉक्टर नाही तर इंजिनियर होऊ दे असं तरी म्हण.
माझा आशीर्वाद आहे तुला, चांगला हुशार मुलगा होईल.